विसर्जन.
तिरंगाच्या प्रतिज्ञेसाठी सर्वांनी उजवा हात पुढे करून उभं राहायचं आहे. करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद, जय भारत. स्वातंत्र्य सैनिक यांचं मी या निमित्ताने स्वागत करतोय. माननीय जिल्हाधिकारी.
साहेब सर्वांना मानवंदना देत आहे. हम दुनिया के सबसे सच्चे, सबसे अच्छे हिंदुस्तानी हैं. हम आर्यभट्ट के ब्रह्मा के हम चिंगारी हैं. हम वेद पुराणों के ज्ञाता, हम अक्षर के आराधक हैं. हम ज्योतिषविद, खगोल ज्ञानी, तंत्र मंत्र के साधक हैं. हम महावीर के अनुयायी, गौतम गांधी का दर्शन है. हम अर्जुन का धनुष्य और महादेव का चक्र सुदर्शन है. हम दुनिया के सबसे सच्चे. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब आपलं मनोगत व्यक्त कराव्या वर्धा दीपना दिनानिमित्त आपण करूया.
दिन आज संपूर्ण देशात अत्यंत आनंदाने साजरा होत आहे. या शुभ प्रसंगी ध्वजारोहण समारंभास उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षाच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेला एकमेव शहर सोलापूर होता. भारताच्या स्वातंत्र्यतेचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. हर घर तिरंगे मोहिमेतून राष्ट्रभावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह सोलापूर जिल्ह्यातही अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा आपला सोलापूर जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती व पर्यटन या क्षेत्रात चौफेर प्रगती करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत असून प्रशासन ही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवत आहे. देशाच्या आझादीच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप साजरा करत असताना जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. माननीय उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक तीन एकोणचाळीस हेक्टर क्षेत्र ताब्यात घेण्यात महत्त्वाची भूमिका पार पडली आहे. सोलापूर शहरासाठी प्रस्तावित अधिकारी म्हणून त्यांनी यशस्वी का कारकीर्द पार पडलेली आहे. अशा देशमुख साहेबांचा सत्कार माननीय जिल्हा तलाठी आस्थापना जिल्हा स्तरावर आल्यापासून सर्व कामकाज व्यवस्थितरित्या पार पडले. त्यानंतर अविनाश स्वामी पद उल्लेखनीय कामकाज केले. त्यानंतर श्री गणेश जगताप, श्री कोळेकर पोलीस निरीक्षक सन दोन हजार तेवीस करता प्रशंसनीय श्री सुनील लायप्पा हांडे सेली उपनिरीक्षक याकरता त्यांना राष्ट्रपती पदक प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर नानासाहेब बाळू सावंत, दोन हजार तेवीसमध्ये प्रशासकीय सेवा. यानंतर शिवमूर्ती विश्वनाथ कुंभार, पोलीस आयुक्त मॅडम, अ, आयुक्त मॅडम सोलापूर महानगरपालिका यांच्या हस्ते पुढील सत्कार करण्यात येत आहेत. शिवमूर्ती विश्वनाथ कुंभार, पोलीस हवालदार, दोन हजार तेवीस करता प्रशासकीय सेवा पुढील सत्कार देण्यात येत आहेत. नानासाहेब बाळू सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये नेमणूक असताना हिंसक व बेकायदा त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन.